नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. मला ना 4 किलो मसाल्याची ऑर्डर आली होती. हा मसाला ना सोलापुरी मसाला बनवत आहे, तर त्यासाठी मी संकेश्वरी लवंगी मिरची आणि बेडगी मिरची घेतली. तर मी ना 4 किलो मिरच्यापासून मसाला बनवत आहे. तर यामध्ये ना तीळ आणि खसखस भाजून त्याची पावडर करून घेतली आणि यामध्ये सर्व ना खडा मसाला आहे. तर बघू शकता खाली पण आहे. आणि यामध्ये इथे मोहरी घेतली होती आणि इथे छोट्या बाऊलमध्ये हळकुंड, हिंग आणि सुंठ आहे आणि यामध्ये ना खोबरं आहे. याला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. खोबरं आपल्याला अजून बारीक करायचं होतं, पण मिक्सर खराब झाल्यामुळे ना ते काही करता आलं नाही. आता मी तिथे डंक्यावरती बारीक करून घेईल. यामध्ये धने आहेत, धने पण छान भाजून घेतलेत आणि आता आपलाच मसाला कुटणं चालू आहे. तर इथे डंक्यावरती काकू आहेत ना, तर त्यांनी बारीक करून घेतलं आहे खोबरं, बघू शकता. आणि खोबऱ्याला बारीक केल्यानंतर खूप छान असं तेल पण सुटलं आहे. तर इथे आपला मसाला तयार झाला आहे. आता मी घरी जाणार आहे, तर घरी आल्यानंतर तुम्हाला मसाला दाखवते. आता मसाला कुटून आणल्यानंतर पण खूप पुढे कामं असतात. जो मसाला आपण कुटून आणतो ना, तर तो जरा गरम असतो, त्याला एका टोपलीमध्ये ओतायचं आणि ते थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर आपल्याला पॅकिंग करायची असते. तर पॅकिंग हे अशा पद्धतीने राहील. जर तुम्हाला ऑर्डर करायची असतील तर नक्की करू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना, तर नक्की मित्रमैत्रिणींसोबत व नातेवाईकांसोबत व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर काही डाऊट असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.